नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून eknathshinde यांच्या शिवसेनेने रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेने अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर अशी लढत रंगणार आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने याआधीच उत्तर पश्चिम मुंबईतून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाने माजी मंत्री रवींद्र वायकर यांना रिंगणात उतरवलंय. मुख्यमंत्री eknathshinde यांनी लोकसभा निवडणूक लढविण्याबाबत वायकर यांच्याशी नुकतीच चर्चा केली होती. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर खासदार गजानन कीर्तीकर यांनी शिंदेच्या शिवसेनेला साथ दिली, मात्र त्यांचे पुत्र अमोल कीर्तीकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहणं पसंत केलं. या निष्ठेची पोचपावती म्हणून अमोल कीर्तीकर यांना मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केली. त्यांच्या विरुद्ध आता शिंदे गटाने रवींद्र वायकर यांना उभं केलंय. या जागेसाठी शिंदेच्या शिवसेनेकडून अभिनेता गोविंदा, मराठी अभिनेते सचिन पिळगावकर, सचिन खेडेकर तसेच माजी खासदार संजय निरुपम आदींची नावे चर्चेत होती. वायकर यांना काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदेच्या शिवसेनेसोबत राहणं पसंत केलं होतं. कोण आहेत रवींद्र वायकर, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रवींद्र वायकर यांनी एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार बारा असे सलग चार वेळा जोगेश्वरी पूर्वचे नगरसेवक म्हणून मुंबई महापालिकेत प्रतिनिधित्व केले. या कार्यकाळात त्यांनी चार वेळा स्थायी समितीचं अध्यक्षपदही भूषवलं. दोन हजार नऊ पासून सलग तीन वेळा ते जोगेश्वरीचे आमदार राहिले आहेत. वायकर यांनी फडणवीस सरकारमध्ये गृहनिर्माण राज्यमंत्री म्हणूनही काम केलंय. रवींद्र वायकर हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी एकनिष्ठ होते. त्यांची काही महिन्यांपूर्वी केंद्रीय तपास यंत्रणाकडून चौकशीही करण्यात आली होती, परंतु नुकतंच त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात गजानन कीर्तीकर यांचे पुत्र अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर अशी लढत होणार असून यात कोण बाजी मारणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.